A V D news Marathi. आमदारांना मागील पंधरा वर्षाचा अनुभव असून पुन्हा एकदा इच्छा असेल तर आजमावून बघा, वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे, असं खुलं आव्हान बदलापूरचे Shivsena शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी भाजपा आमदार किसन कथोरे यांना दिलं आहे. विधानसभेला सगळे विरोधात असतानाही भाजपची ताकद दाखवून दिली आहे असं म्हणत बदलापूरमध्ये भाजपा एक हाती सत्ता जिंकेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला होता. याबाबत Shivsena शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना विचारलं असता आमदारांना मागील पंधरा वर्षाचा अनुभव असून पुन्हा एकदा इच्छा असेल तर आजमावून बघा, वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे असं खुलं आव्हान त्यांनी आमदार किसन कथोरे यांना दिलंय.
आमदारांना सर्व माहिती आहे, फक्त ते बोलायचं म्हणून तुम्हाला बोलतात. गेली पंधरा वर्षे त्यांना अनुभव आहे.
बहुजन मुक्ती पार्टी
त्यांनी नेहमीच आमच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. कोणाची काय ताकद आहे ती त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा असेल तर आजमावून बघावी. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.